नमस्कार आशाताई, आज आपण ऑनलाईन कुटुंब नियोजन साधनांची मागणी कशी करायची ते बघूया. प्रथम आपल्याला त्यासाठी एक ॲप घ्यावं लागेल. प्लेस्टोअरवर जायचं, तिथे F P L M I S search करायचं आणि एक नंबरला जे येलो आणि रेड कलरमध्ये ट्रँगलचं ॲप येते ते इन्स्टॉल करून घ्यायचं. ते आपलं ऑनलाईन कुटुंब नियोजन साधनांची मागणी करण्यासाठीचं ॲप आहे. ते इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करायचं. आता आपल्या मोबाईलमध्ये ते इन्स्टॉल झालेलं आहे, त्याला ओपन करायचं आणि आपल्याला जे युझर नेम आणि पासवर्ड दिलेले आहेत पी एस सीमधून ते तिथं आपण युझर नेम टाकायचं. आशा खाली डॅश द्यायची आणि आपला युझर नेम टाकायचा तिथे. आपला उदाहरणार्थ आपला युझर नेम आहे वर्षा गजानन डॅश थ्री आणि पासवर्ड खाली आपण पासवर्ड टाकायचा आहे आणि सेव्ह पासवर्ड करायचं, म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये तो सेव्ह होऊन जाईल आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला साधनांची ऑनलाईन मागणी करता येते. त्यासाठी इंडेनवर क्लिक करायचं. इंडेन म्हणजे मागणी करणे. तर राईज इंडेन, राईज इंडेनवर क्लिक केल्यानंतर गोवर क्लिक करायचं. इथे आता आयटम्स आहेत, आपल्याला काय मागणी करायची आहे आणि क्वांटिटी आहे, आपल्याला किती प्रमाणात मागणी करायचं आहे. जसं आता छाया फ्री इथं आपण पाच पॉकेट मागवले, कंडोम फ्री सत्तर पॉकेट मागितले, ई पिल्स दोन पॉकेट माग मागवले आणि ओ सी पिल आपण नाही मागितले. P T K pregnancy test kit आपण दहा प पॅक मागितले आणि राईज इंडेन खाली राईज इंडेन केल्यानंतर आपली मागणी इथं कन्फर्म झाली. इथं ओके करायचं आणि आपली मागणी.